नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आत्ताच मतदानाचा हक्क बजावला, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. काय साहेब, मतदानाचा हक्क बजावला आहे, काय भावना आहेत, लोकांना काय आवाहन करतात?
माझं लोकांना नम्र आव्हान आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक हक्काचं मत द्यायचं आणि आपल्या इच्छेचा उमेदवार निवडून द्यायचं, हे जे अधिकार घटनेतनं दिलेला आहे त्याचा पुरेपूर आपण उपयोग केला पाहिजे आणि राष्ट्राच्या निर्माणमध्ये आपला सहभाग नोंदवला पाहिजे.
आपले एकेकाळचे राजकीय कट्टर विरोधक उत्तमराव जानकर यांना आपण मतदान केलंय, काय भावना आहे?
एकेकाळी होते, आता ते दोस्त आहेत, आता ते विरोधक राहिलेले नाहीत का काय नाही.
आपण स्टार प्रचारक होतात, आपण राज्यात फिरलात, लोकसभा मतदारसंघात फिरलात, काय भावना आहेत लोकांच्या, काय कसा प्रतिसाद?
लोकांचे प्रतिसाद प्रचंड होता सभेंच्या दरम्यान आणि लोकांच्या मनामध्ये हे भ्रष्ट दडपशाहीचं हुकुमशाहीचं सरकार या राज्यातून घालवायचं स सर्वसामान्य माणसाच्या जनतेच्या मनामध्ये आहे, मतदारांच्या मनामध्ये आहे.
क्लीन विरोधकांना माढा लोकसभा मतदारसंघात
म्हणजे प्रश्न समजला नाही मला तुमचा.
पूर्ण सुपडा साफ होईल विरोधकांचा.
हां हां नक्कीच राष्ट्रवादीचे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभे आहेत त्या त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे सर्व सर्व उमेदवार निवडून येतील. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की महायुतीची एवढी धडपड चालू आहे. काल आपण बघितलं असेल पैसे वाटप करताना अनेक त्यांचे नेते मंडळी सापडले आणि आज तर त्यांनी कहर केलेला आहे की बूथ कॅप्चर करायचं, म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्र राहिलेलं नाही, बिहार झालेला आहे. यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. माढा तालुक्यात काही घटना घडल्या उंदरगावला, तसंच माण तालुक्यातसुद्धा आमचे एजंट तिथल्या उमेदवारांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी बूथच्या बाहेर काढले. म्हणजे हे दडपशाही आणि हुकुमशाहीचं राजकारण चाललेलं आहे. आपण जर विकास कामं केली असतील तर त्या विकास कामाच्या जोरावर लोकांच्या समोर गेलं पाहिजे आणि मतं मागितली पाहिजेत आणि लोकांनी स्वयंस्फूर्तीनं त्या ठिकाणी मतदान केलं पाहिजे. काही गावातनं माढा तालुक्यात मला अशाही तक्रारी आल्या की गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक पोलिंग एजंट बसवलेत, जेणेकरून मतदारांवर त्यांचा दबाव पडावा, लोकांनी मतदानाला येऊ नये आणि आलं तरी दबावापोटी दुसरीकडे मतदान करावं. ही दुर्दैवी गोष्ट आहे की ह्यांना जर विकास केला असता तर ही वेळ आली नसती त्यांच्यावरती लोकांना.
माळशिरस तालुक्यातही शेवटचे काही दिवसात जातीय तेढ निर्माण करण्याच्या घटना घडल्या, त्याबाबत कसं?
भारतीय जनता पार्टीची सवय आहे जातीय तेढ निर्माण करण्याची, ते विकासावर कधी निवडणूक लढू शकत नाहीत. त्यामुळे धार्मिक जातीय तेढ निर्माण करणं हे त्यांचं प्रथम कर्तव्य आहे.
बाळदादांनी लीड सांगितले, त्यात वाढ होण्याची शक्यता.
संध्याकाळी सहा वाजता सांगेन तुम्हाला किती लीड होते ते.
Thank you.